रायरंगपूरला. तो अठ्ठावन्नावा झालेला आहे आणि आपला विद्यापीठ ए प्लस प्लस ग्रेड झालेला आहे, मिळालेला आहे आपल्या यू जी सीकडून आणि सलग दोन हजार चोवीस आणि पंचवीस एन आर एफ रँकिंगमध्ये एक नंबर आलेला आहे ओपन युनिव्हर्सिटी कॅटेगरीमध्ये. तर अशा प्रकारचा आपला विद्यापीठ आहे, सेंट्रल विद्यापीठ आहे. आणि आपला जो रिजनल सेंटर नागपूर आहे, हे चौदा जिल्ह्याचं ज्युरिडिक्शन आहे. चौदा जिल्ह्यामध्ये अकरा जिल्हे हे अ, विदर्भातले आहेत आणि तीन जिल्हे हे मराठवाड्यातले आहेत, नांदेड, हिंगोली, परभणी असं चौदा जिल्ह्याचा आपला ज्युरिडिक्शन आहे. इग्नोद्वारा अ, आपण यावेळेस पाच नवीन कोर्सेस लॉन्च केलेले आहेत. दर सेमिस्टरला, म्हणजे दर सहा महिन्याला आपण नवीन कोर्सेस लॉन्च करतो. त्यामध्ये आत्ता आत्ता या सेमिस्टरला, यानी की आत्ता दोन जानेवारी दोन हजार सव्वीसच्या ॲडमिशनला आपण पाच प्रोग्राम आपण लॉन्च केलेले आहेत. त्यामध्ये दोन पी जी आहेत, दोन बॅचलर्स आहेत, एक बॅचलर आहे आणि दोन पी जी डिप्लोमा आहेत. तर त्यामध्ये M S C Data Science and Analytics एक खूप चांगला प्रोग्राम आहे, कम्प्युटर रिलेटेड प्रोग्राम आहे. जसं की सगळ्यांना माहिती आहे, ए आयचं दुनिया आहे आपला सध्या तर तर ए I related आणि ज्यांना कोणाला अभ्यासक्रम अभ्यास करायचा आहे किंवा ॲडमिशन घ्यायचं आहे, तशा विद्यार्थ्यांना M S C Data Science and Analytics असा एक नवीन प्रोग्राम आपण अ, चालू केलेला आहे. स कम्प्युटर कम्प्युटरचे विद्यार्थी ज्यांना शिकायचं त्यांनी हे करू शकतात. हे पोस्ट ग्रॅज्युएट दोन वर्षाचा प्रोग्राम आहे हा. त्यानंतर Master of Arts in Human Values and Ethics, M एचा एक प्रोग्राम आपण चालू केलेला आहे. Arts in human values human values म्हणजे ह्युमन व्हॅल्यूज अँड एथिक्स, म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांना किंवा लोकांना व्हॅल्यूज कळायला पाहिजे. तर ते त्या रिलेटेड आपण एक कोर्स चालू केला. ते दोन ते पण दोन वर्षाचा प्रोग्राम आहे. अ, त्यानंतर अ, आपण एक डिप्लोमा भारतीय दर्शन, भारत दर्शन, ज्यांना कोणाला अ, भारत दर्शन रिलेटेड किंवा कोणाला अ, याच्याबद्दल अ, शिकायचं असेल तर तो डिप्लोमा, पी जी डिप्लोमा करू शकतात. आणि अजून एक आहे Post Graduate Diploma in Waste Management. Waste management म्हणजे कचरा व्यवस्थापन, मराठीमध्ये ज्याला आपण म्हणतो ना कचरा व्यवस्थापन. आजकाल खूप ढिगारा आपल्याला बघायला मिळतात शहरामध्ये. याचं मॅनेजमेंट व्हायला पाहिजे आणि याचं रिक्रुटमेंट बऱ्याच ठिकाणी ठिकाणी होतात. महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत लेवलला पण कचरा मॅनेजमेंट मॅनेजर किंवा ऑपरेटर्स अशा प्रकारचे रिक्रुटमेंट पण निघतात. तर अशा विद्यार्थ्याला आपण ॲडमिशन देतो Post Graduate in waste waste मॅनेजमेंटमध्ये. तो एक वर्षाचा पी जी डिप्लोमा कोर्स आहे. अजून एक आहे B S C Fabric and Apparel Design. Fabric म्हणजे कपडा अ, तयार करणे आणि त्याच्यावरचं हे म- नक्षीकाम जे काय असेल ते. तीन वर्षाचा डिग्री प्रोग्राम आपण लॉन्च केलेला आहे. अशा प्रकारचा आपण पाच प्रोग्राम आपण लॉन्च केलेला आहे.
जानेवारी दोन हजार सव्वीसचं जे ॲडमिशन चालू आहे, तर आपण डेट एक्सटेंड झालेली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत डेट आपला एक्सटेंड झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि ऑनलाईन फीस भरायचं आहे आणि ॲडमिशन आपला कन्फर्म करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण दोन यावर्षीचा कॉन्व्होकेशन मार्चमध्ये घेणार आहोत. थर्टी नाईन्थ कॉन्व्होकेशन आहे. ओके, थर्टी नाईन्थ कॉन्व्होकेशन आपण नागपूरमध्ये घेणार आहे. तर याचा डेट अजून फिक्स झालेला नाही, परंतु मार्चमध्ये आपण कॉन्व्होकेशन घेणार आहे. माननीय राष्ट्रपतींचा वेळ मिळाल्यावर आपण कॉन्व्होकेशन डेट डिक्लेअर करणार आहे. आपला इग्नोचा जे हेड ऑफिस आहे ते डिक्लेअर करतात डेट आणि त्या डेटला आपण नागपूरमध्ये कॉन्व्होकेशन घेणार आहे. तशाच प्रकारे आपण हां बी एडचा एक बी एडचा एंट्रन्स, आपल्याकडे तीन प्रकारचे एंट्रन्स आहेत, बाकी कोणाला एंट्रन्स नाही. एक बी एड आहे, एक पी एच डी आहे आणि एक बी एस सी नर्सिंग. या तीन कोर्सेसला आपण एंट्रन्स घेतो. कारण एंट्रन्स का घेतो? कारण त्याला लिमिटेड सीट्स असल्यामुळे आपण एंट्रन्स घेतो. तर आपल्या रिजनल सेंटर नागपूरला पन्नास बी एडच्या ॲडमिशन्स आहेत, त्यासाठी ते रिस्ट्रिक्ट करण्यासाठी आपण एंट्रन्स घेतो. तर एंट्रन्सचा फॉर्म सुटलेला आहे, डेट काय डिक्लेअर झाली नाही, फॉर्म सुटलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बी एड करायचं आहे, पण यासाठी एक अट आहे, दोन अटी आहेत की ज्यांचं डी एड झालेलं आहे आणि ज्यां ज्यांना दोन वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स आहे असंच विद्यार्थी अप्लाय करू शकतात. तर अशा प्रकारे बी एडचं एंट्रन्स आहे. आणि हां, माझ्याकडून तर सर्व खुलासा झालेला आहे. तुम्हाला काही
फी फी स्ट्रक्चर फी स्ट्रक्चर कसं आहे तुमचं?
फी स्ट्रक्चर आता मला काही पाठ नाही आहे, पण बी एडचा म्हणता येईल आपल्याला पन्नास हजारच्या आसपास फीस असते बी एडचा. आणि बाकी B A, B com, B S C ना पाच ते सहा हजारचा खूप सगळ्यात कमी फीस म्हणजे आपल्या इग्नूमध्ये असते सगळ्यात कमी.
स्पेशल कोर्सेस जे तुम्ही आता दिलेले आहेत त्याची काय?
हां, त्याची मला वाटते एक आता M S C data science आहे, हे जवळपास पंधरा हजारच्या आसपास असणार.
कोणत्या कोणत्या भाषेमध्ये आहे? Language language
हां हां मी सांगतो तुम्हाला, जो मॅक्झिमम आपल्याकडे जे लँग्वेज आहे इंग्लिशच वापरल्या जाते इग्नूमध्ये आणि काही कोर्सेस हिंदीमध्ये आहेत. त्या दोनमध्ये आपण आणि डेटा सायन्स जो आहे तो फक्त इंग्लिशमध्येच राहणार आहे. आणि जो हे सांगितले तुम्हाला Bharat Darshan, P G diploma in Bharat Bharat Darshan हा हिंदीमध्येच राहणार आहे.
heritage
हिंदीमध्ये ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचंय, शिकायचं ते करू शकतात.
waste waste management.
हा, वेस्ट मॅनेजमेंट इंग्लिशमध्येच.
तर आपला जागेचा स्वतःच्या कॅम्पसचा कॅम्पसचा प्रश्न होता, तो मार्गी.
येस. हां, आपल्याला शासनाने जागा आपल्याला दिलेली आहे मानेवाडामध्ये, तर ती आपलं आता प्रोसेसमध्ये आहे. आपण प्रिलिमिनरी स्टेशन एस्टिमेशन मिळालेलं आहे सी पी डब्ल्यूकडनं. आपण ते प्रिलिम आपली <coughs> पी पी ज्याला म्हणतो आपण दिल्लीला पाठवलेलं आहे अप्रुव्हलसाठी. ते एकदा आलं तर आपण टेंडर प्रोसेस करून आपण ते जागा आपण बांधायचा प्रयत्न करू.
सर, हे भारतीय दर्शन जो प्रोग्राम आहे.
हां.